सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शिवराणा युथ फोर्स बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीनं उत्तराखंडमधील सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. आदी अनादी अनंत सनातन या विषयावर चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता इचलकरंजीतील श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात हे व्याख्यान होणार आहे, अशी माहिती शिवराणा संस्थेचे अध्यक्ष राजतिलक लाहोटी, सल्लागार अरविंद कुलकर्णी आणि सनतकुमार दायमा यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील शिवराणा युथ फोर्स भारतीय संस्कृती जपण्यासाठी सातत्यानं कार्यरत आहे. त्याचाच भाग म्हणून संस्था राष्ट्रभक्तीपर व्याख्यानं, भागवत सप्ताह आणि विविध सामाजिक उपक्रमही राबवते. संस्थेच्या वतीनं गोशाळाही चालवली जाते. देहरादून उत्तराखंडमधील सनातन महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गौतम खट्टर यांचा दोन दिवसीय इचलकरंजी दौरा निश्चित झालाय. या दौऱ्याच्या निमित्तानं संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. विशेषतः तरुणांनी आपल्या संस्कृतीचा योग्य आकलन करून तिचा अंगीकार केल्यास समाजात सकारात्मक बदल घडू शकतो, असा डॉक्टर खट्टर यांचा ठाम विश्वास आहे. त्यानुसार चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसहा वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात डॉक्टर खट्टर यांचं आदी अनादी अनंत सनातन या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आलंय. यावेळी डॉक्टर खट्टर हे सनातन परंपरेचा उगम, तत्वज्ञान, आचारधर्म आणि आधुनिक विज्ञानाशी असलेलं नातं याविषयी सखोल मार्गदर्शन करणार असल्याचं राजतिलक लाहोटी, अरविंद कुलकर्णी, सनतकुमार दायमा यांनी सांगितलं. यावेळी सौरभ काबरा, सागर लखोटिया, राहुल बाहेती यांच्यासह संस्थेचे सदस्य उपस्थित होते.